हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आज आलो आम्ही इमॅजिकाला. तर चला, आज इमॅजिकाला फिरायचं आहे, मस्त थीम पार्क बघायचं आहे. तर मग चला आज आमच्याबरोबर. मुन्नू आणि मुन्नूचे पप्पा पुढे चाललेत आणि क्रिसमस आणि नवीन वर्ष असल्यामुळे इथे पहा किती छान मस्त डेकोरेशन करण्यात आलं होतं. तर सगळं पाहत पाहत आम्ही चाललो होतो. तर छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे, क्रिसमस ट्रीसुद्धा सजवलेला आहे. आणि चला आता इथं मुन्नूचं चाललेलं का मम्मी आमचा फोटो काढ, तर मग एक फोटो त्यांचाही काढला.
फोटो काढू का? बघा इकडे.
तर ठीक आहे, चला. आमच्या ऑफिसचा होता फॅमिली डे आणि तो सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही आलो होतो इमॅजिकाला. पण सगळेच असे वेगवेगळे फॅमिली फॅमिलीबरोबर फिरत होते आणि छान वाटत होतं. तर आम्हाला आज थीम पार्क एक्सप्लोअर करायचा होता आणि त्यासाठी आम्ही चाललो होतो थीम्स बघायला. तर इथे अरमाडा म्हणून एक छोटंसं स्नॅक्स हॉटेल पण होतं, म्हणजे आपण तिकीट आपल्याच फूड तिकीटमधून तिथे नाश्ता वगैरे स्नॅक्स वगैरे करू शकतो. आणि सकाळी सकाळी ऊन पण पडलेलं छान. तर मग आता चाललो होतं पहिली थीम बघायला आणि थोडीशी इथे गर्दी पण वाटत होती, वेटिंगला होते सगळेजण. आधी आम्ही I for India he theme पाहिली आणि video अलाउड नसल्यामुळे मग video काढता नाही आला. आणि मग नंतर ही मिस्टर इंडियाला पण खूप गर्दी होती, पण मग फोटो वगैरे काढून घेतले कारण video अलाउड नाही आहे, त्यामुळे मग फोटोज काढले. त्यानंतर आलो आम्ही इमेजिका कॅपिटलकडे. तर मिस्टर इंडियाला खूप वेळ लागला आम्हाला, जवळजवळ अर्धा तास वेटिंगला होतो. आणि त्यानंतर 10 मिनटाची थीम छान एन्जॉय केली आणि मग नंतर इकडे आलो, छान छान व्हिडिओज वगैरे बनवले, रील्स वगैरे बनवले. आणि पहा किती छान मस्त दृश्य दिसते. आणि तिकडे राईड्स वगैरे पण चालू होत्या, तिकडे पण जायचं होतं आम्हाला, पण मग आधी इथले व्हिडिओज वगैरे काढून घेतले, छान एन्जॉय केलं. आणि आता म्हटलं जेवण करून घेऊया आधी आणि मग नंतर तिकडे राईड्सकडे जायचं होतं. त्यानंतर आलो आम्ही इकडे. इकडे ट्रेनचे राईड्स वगैरे चालू होते, निट्रो वगैरे होतं. मुन्नूच्या पप्पांना बसायचं होतं, जेवण वगैरे केलं आणि मग आलो इकडे. त्यांना बसायचं होतं, वेटिंगला खूप लाईन होती. मग वेटिंगला नंबर लावला, तोपर्यंत मुन्नू चाललेलं माझे व्हिडिओज काढ मम्मी, माझे फोटोज काढ. तर मग म्हटलं चला तुझे फोटोज वगैरे काढूया. मग तिचे फोटोज वगैरे काढले.
हळू.
तर चला, आता ह्यांची टर्न आली होती खूप वेळ वेटिंगला, म्हणून फोटोज वगैरे पण काढले. आणि आता म्हटलं आता ह्यांची ट्रेन येणार आहे तर बघूया, चला.
सुटली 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 सुटली.
त्यांचं चाललेलं की आपण तिघे पण बसूया ट्रेनमध्ये. तर म्हटलं नाही बाबा, आपल्याला भीती वाटते, तुम्हाला बसायचं तर बसा नाही का, छोटीशी कोणती राईड असेल तर त्यामध्ये मी बसेल. आणि मुन्नूचं चाललेलं सुटली सुटली पप्पाची ट्रेन सुटली. तर ठीक आहे म्हटलं, जावा तुम्ही आणि एन्जॉय करा.
कुठे गेले का?
असं वाटतं की आपण पडतोय काय काय.
बाबा. ते गोल गोल फिरवतात ना मध्ये.
डोळ्यात झाकून घेतले, पडतोय का काय असं वाटलं.
त्यानंतर आम्ही इकडे पेंडुलमकडे आलो होतो आणि एक साईडला निट्रो पण चालू होत्या. तर पेंडुलम आणि निट्रो बघूनच असं वाटत होतं, खूप भीतीदायक वाटत होतं. वाटत होतं यांना बसावं, पण नंतर म्हटले नाही बसत. तर मग पेंडुलम राईड चालूच होती, तर म्हटलं video काढावं. तर खूप असं थरारक दृश्य होतं नाही का, की जे लोक बसले असतील आणि मी खालून video काढत होते. बापरे, खूप असं त्यांनाच आरडाओरड चालू होती की त्यांना असं वाटत होतं की आता आपण इथून पडतोय म्हणून. पण एक ठीक आहे, प्रत्येकाचा एक अनुभव असतो नाही का. तर मला बघायलाच खूप भीती वाटत होती आणि छान सगळेजण एन्जॉय करत होते, म्हणून मग म्हटलं थोडंसं शूट करावं.
ज्यावेळेस हळूहळू येते ना, असं वाटतं की एखाद्याचा पाय वगैरे त्या खालच्या याला लागतो का असं वाटतं. ते जे खालचं आहे ना त्याला असं वाटतं की पाय लागतो का काय. बघ आता. तिकडच्याचा एखाद्याचा लांब पाय असेल तर. इथल्या इथं नाही, त्यावेळेस वर गेल्यावर मग कडक वाटतो ते. तीनच राईड चालू आहे इथं.
फक्त 2 मिनिटाची राईड असते, पण खूप डरावणं वाटत असेल नाही ज्यांना, जे कोणी बसत असेल ना, तर त्यांचा अनुभव खूप म्हणजे भीतीदायक वाटत असेल, परत कधी बसणार नाही त्याच्यामध्ये. तर सो चला आता आपण दुसऱ्या राईडकडे जाऊया. चला भीम राईड करायची ना.
आता हे फक्त लहान मुलांसाठी होतं, पण काय झालं, मुन्नूची हाईट थोडीशी कमी पडली, म्हणून मग त्या लेडीज बोलल्या की तुम्ही पण तिच्याबरोबर बसू शकताय. तर मग म्हटलं ठीक आहे. आणि आम्ही सगळ्यात शेवटच्या ट्रेनमध्ये होतो, म्हणजे डब्यामध्ये होतो. पण बापरे, लहान मुलांसाठी पण खूप भीतीदायक आहे हे. मी बसले खरी. त्यानंतर मग आलो आम्ही इकडे बोट रायडिंगकडे, जे की लहान मुलांसाठी होतं फक्त. तर मुन्नूला ते तर कधीपासूनच बसायचं होतं. तर मग आता मुन्नू करते एन्जॉय.
बॅग धरा, बॅग. बॅग धरा. बॅग धरा, बॅग. बॅग धरा, बॅग धरा. हो, बॅग धर, बॅग धर.
त्यांना मजा वाटते मुलांना.
बॅग धरा बच्चा. ए, खाली बस ना. ए, बॅग धर, बॅग.
ती तिकडे गेलो होतो तिकडची.
हा, चला.
त्या घोड्यावरची. काय बोल्या? पण येत नाही का घोडा? अरे, खूप मोठी नाहीये. बरं चल, जी आवडेल तिथं करतो त्या पाळण्यात.
आणि आम्ही आता नंतर दुसऱ्या राईडकडे आलो, जे की लहान मुलांसाठी होतं फक्त, कारण मुन्नूचं चाललेलं की राईडच करायच्या. तर म्हटलं चला, जिला जेवढ्या राईड करायच्यात, जेवढं एन्जॉय करायचं आज तर करू देत. हे म्हटले आता मी काही कोणत्या राईडमध्ये बसत नाही आणि मग मुन्नूच बसत होती. आणि जास्त गर्दी पण नव्हती, त्यामुळे मग लहान मुलांच्या राईड्समध्ये जास्त गर्दी नव्हती वेटिंगला. मोठ्यांच्या राईड्समध्ये खूप जास्त गर्दी होती, वेटिंगला खूप वेळ लागायचा. लहान मुलांचं जसं जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे मग पटापट लाईन्स होत्या त्या राईड्स. तर दुसरीकडे अजून खूप होत्या, पण मुन्नूला बसायला भीती वाटत होती, म्हणून मग त्या साध्या सोप्या होत्या, सिम्पल सिम्पल राईड्स मुन्नू करत होती. तर मग ठीक आहे, चला आता दुसरी राईड पण नंतर दाखवते हे करून झालं की.
आणि मग नंतर मुन्नू पण कंटाळली, दमली, म्हटली बस झाले आता राईड्स. तर म्हटलं चला आता फिरूया. मग छान छान video वगैरे काढले, रील्स वगैरे काढले आणि मग म्हटलं चला आता जाऊया थोडंसं 1 2 1 2 फिरून छान एक्सप्लोअर करूया. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर निघायची वेळ झाली होती, 6 वाजत आले होते आणि आमचा टाईम अप होत आला होता. त्यामुळे मग आमची चालली होती गडबड. आणि खरं तर म्हणजे निघू वाटत नव्हतं, कारण खूप छान मोसम होता आणि सेलिब्रेशन होत होतं, न्यू इयरचं सेलिब्रेशन होत होतं, ख्रिसमसचं सेलिब्रेशन होत होतं आणि खूप छान पॉझिटिव्हिटी भेटत होती. पण टाईम अप होणार होता, मग थोडंसं आम्हाला शॉपिंग पण करायची होती, तर मग आम्ही चाललो होतो. आणि इथे खरेदी करण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी खूप छान छान शॉपसुद्धा होते. तर मग एका शॉपमध्ये आम्ही गेलो, मुन्नूसाठी टॉईज वगैरे म्हटलं घेऊया, टी शर्ट वगैरे काहीतरी घेऊया. तर मग काय होतं, थोडीशी आठवण वगैरे राहते नाही का. लास्ट वेळी आम्ही जेव्हा गेलो होतो 2 वर्षापूर्वी, तर मुन्नूचे टी शर्ट्स अजून होते, तर मग आठवण होती की आपण गेलो होतो करून. तर मग टी शर्ट्स वगैरे घेतले आणि मग मुन्नूसाठी एक टॉईज पण घेतलं.
तर आजचा video तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेलच आणि आम्ही तर खूप एन्जॉय केलं आणि तुम्ही पण एन्जॉय केलं असेल नक्की, अशी आशा करते. आणि आजचा video तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर video ला लाईक करा, शेअर करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा. तर मग ठीक आहे, चला भेटूया नवीन अशाच नवीन नवीन video मध्ये. तोपर्यंत बाय बाय.